सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
काय ग तेजू, आज रिझल्ट आहे ना?
अगं हो वहिनी, तेच बघते.
आणि तसंही नवऱ्याच्या घरी जाऊन तुला भांडीच तर घासायची आहे.
तू जरा शांत बसलीस तर बरं होईल श्रेया.
<laughs> हो ना. आणि वहिनी, तसंही इथे येऊन तू कोणती मोठे भांडे घासतीयस?
तू फक्त उलट बोलायला शिक. जा कामाला जा. आणि हो, बायको आण आता. मी मेली किती दिवस मरू?
तू कशाला कळ काढत राहतो रे तिची?
रक्कत चालू सारखी सारखी.
डब्बा खा, नीट जा.
श्रेयसची आई, ओ श्रेयसची आई,
आले आले.
श्रेयसची आई,
या या ना, बोला.
जरा साखर देता का?
हो, बसा ना, या बसा, आणते. हा.
काय ग तेजू, आज रिझल्ट ना? हो काकू, तेच बघते, पण साईट खूपच स्लो आहे आज.
ए दादा, ऑल क्लिअर झाले 80%. हे बघ,
वा वा वा,
बघू बघू.
हे बघ.
वा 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 बहिणाबाई, अभिनंदन.
Thank you दादा.
अभिनंदन सोना, गुड गर्ल.
Thank you दादा.
अभिनंदन हा तेजू, यावेळेस छान पर्सेंटेज काढले तू.
Thank you काकू. आई, आई हे बघ, 80% पडले.
अगं माझं बाळ, थांबा, मी देवापुढे साखर ठेवते. हा
अभिनंदन हा तेजू. आता काय बाई, तुझे दोन भाऊ लग्न घर असल्यासारखे वावरतील.
ए वहिनी, कधीतरी टोमणे न देता बोल ग.
चल मग येतो. अभिनंदन पुन्हा एकदा तुझं.
अरे थांब दादा, मी आधी देवाच्या पाया पडते. आई,
असू दे असू दे. हा,
खूप मोठी उभा राहा.
काकू.
हो हो.
दादा, मला डॉक्टरकीचं शिक्षण घेण्यासाठी पुण्याच्या एका संस्थेच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं.
काय ऍडमिशन वगैरे घेतायत? लग्न करा आता. किती दिवस बॅग ठेवायची?
ए नाही हा दादा, मला खरंच डॉक्टरकीचं शिक्षण घेण्यासाठी पुण्याच्या एका संस्थेच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं. त्याची फी वगैरे विचारते ना.
ठीक आहे, आपण कामावरून आलो की मग बोलू. ठीक आहे, बाय.
बाय.
नीट जा रे, सावकाश जा.
तेवढंच नाही तेजू, मी येताना पेढे घेऊन येतो.
हो.
उद्या हलवायचे चाईत वाट मग तू.
चालेल, बाय.
बाय. थांबले दादा.
तेजू, मी काय म्हणते, तू आधी इथे बस, बस माझ्याकडे बस, मी काय सांगते.
बोल ना. कसं?
तुझे काय शिक्षण म्हणतेस ना, ते इथेच मुंबईतच का नाही घेत?
हो ना, इतका लांब पुण्यात कशाला?
अहो काकू, आई तिथे उत्तम आणि चांगलं शिकवतात आणि मला जर चांगलं डॉक्टर बनायचं असेल तर मला तिथंच जावं लागेल ना.
पण मी काय म्हणते, बास की आता शिक्षण, किती शिकतेस? अशी पण मुलगीच तर आहेस.
तुमचं तेच म्हणणं तर बदलायचंय मला. मुलगी आहे म्हणून मी काय शिकायचं नाही?
हो हो, मोठी झालीस तशी फारच भडाभडा बोलायला लागलीस हा. चला हो श्रेयाशी आई, येते मी.
आज तुझे बाबा असते तर खूप अभिमान वाटला असता ना त्यांना तुझा.
हो आई.
नमस्कार मंडळी. गंभीर वातावरणात हास्यराग आळवून तुमचं मनोरंजन करण्यासाठी पुन्हा एकदा आली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा. मंडळी, आता इथे होणार आहे मतदार नोंदणी, ज्यात नक्की होणार हास्याचा उमेदवार विजयी. हे दाखवायला आता आपल्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले जत्रेकरी.
उपास झाले. काय गरमी आणि काय ती गरमी, जीव नकोसा होतो बाई नुसता. तेजू, ए जरा पाणी आण ग.
मुन्नी जरा बाळाला तेल लावायच्या, केवढा केवढा गुंत झालेला हा बाळामध्ये.
दादाला बरं न सांगता पाणी मिळतं ग, आणि मला सांगावं लागतं.
तिचं सोड ग. तू मला सांग, तू सकाळी जे म्हणत होतीस त्याची चौकशी केलीस का?
हा दादा, पण फी खूपच जास्त आहे रे त्याची.
हो, अगं पण जास्त आहे म्हणून आत का गेलीस? किती आहे ते तरी सांग.
दादा, ती फी 1.5 लाख.
1.5 लाख? कठीण आहे, पण करू काहीतरी ऍडजस्ट.
कुठून आणणार आहेत इतके पैसे?
तू जरा तुझं तोंड बंद ठेव आणि आत जा.
तसंही कोण विचारते इथे मला.
अगं, तुझे दोन्ही भाऊ जिवंत असताना तू टेन्शन कसलं घेतेस?
हो ना, हे तुझे दोन्ही भाऊ जिवंत आहेत, तू टेन्शन अजिबात घेऊ नको.
करू काहीतरी मॅनेज. जा आता जेवणाची तयारी करा.
चला.
ताट वाढले.
उधळून पूर्व दिशेला गुलाल उधळून ज्ञानदीप लाविला, ज्ञानदीप लाविला. गोरस अर्पुनी अवघे गोधन, गोरस अर्पुनी अवघे गोधन गेले यमुनेला.
दादा, अरे ते तेजूच्या फीचं काय करायचं रे?
बोल ना. बघू आता काय मॅनेज होतंय ते.
मी काय म्हणतो, माझ्याकडे एक उपाय होता रे.
बोल ना. काय?
ही जी माझी सोन्याची चैन आहे ना, ती विकून टाक.
अरे ही कशाला? नाही नाही नको, ही राहू दे, मी बघतो काहीतरी.
अरे दादा, मी पण मोठा झालोय आता, माझ्या पण काही जबाबदाऱ्या आहेत.
नको.
ठेव आणि विकून टाक.
तेजू, ए तेजू.
काय झालं काकू आज सकाळी सकाळीच?
अगं ह्याच्यात काय आलं पेपरात?
काय आलंय हो काकू?
तू तेजू क्लास म्हणत होती ना, तो इथे सुद्धा आहे मुंबईत,
हा, अच्छा, अरे वा, बरं की मग,
आणि तो पण कमी खर्चात.
ते तर चांगलंच आहे.
नाही, तेजू पुण्यातच शिकायला जाणार. नकुलने आणि मी तसं प्रॉमिस केलंय तिला.
एवढे पैसे काय ढगातून आणणार आहेस?
ते आम्ही आमचं बघू, तुझा कामावर.
श्रेयस, मी काय म्हणते, तेजू जे काय शिक्षण म्हणते ते इथेच मुंबईमध्ये पण आहे ते क्लास श्रेयस.
बोल ना. आई, तू पण आता सुरू नको करू. तू डबा दे मला, उशीर होतोय.
अरे पण ऐक बाळा माझं.
अगं तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी सर्व व्यवस्थित करतो.
वातावरणात हास्यराग आळवून तुमचं मनोरंजन करण्यासाठी पुन्हा एकदा आली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा. मंडळी, आता इथे होणार आहे मतदार नोंदणी, ज्यात नक्की होणार हास्याचा उमेदवार विजयी. हे दाखवायला आता आपल्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले जत्रेकरी.
तेजू, सारखा तो हास्य जत्रा बघणं बंद कर आणि हा चेक घे आणि तुझं ऍडमिशन डन करून टाक.
इतके पैसे, आणि ते पण इतक्या पटकन कुठून आणले?
तू नको विचार.
चल, आता आपण लगेच जाऊन ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ.
कुठून आणले तितके पैसे? अरे तुझ्याशी बोलतीये, चार भिंतींशी नाही. कुठून आणले इतके पैसे?
आणले कुठून तरी, तुला काय त्याचं?
बायको आहे मी तुझी, मला सगळं कळायलाच पाहिजे.
ए बाई, तू जरा गप्प बस का.
अरे माझ्यासाठी तुझ्या खिशात 1000 रुपयेही नसतात आणि 1.5 लाख एका दिवसात कुठून आणलेस? ह्या ह्या बहिणीसाठी 1.5 लाख आणलेस आणि माझ्यासाठी तुझ्याकडे पैसेही नसतात.
कारण माझी बहीण ते पैसे चांगल्या कामासाठी वापरणार आहे, तुझ्यासारखा हा असा वायफळ खर्च नाही.
हो का? तुझे अख्खे खानदान तेवढे चांगले आणि मी ती फक्त वाईट.
हे वहिनी, भांडू नकोस ना ग. मला माझ्यामुळे तुमच्यात भांडण नकोय.
गप ग, तू जाशील ग 1.5 लाख रुपये घेऊन, पण इथे वर्ष आम्हाला मरत घालवावं लागणार.
काय बोलतेस हे? झाली का सगळी तयारी?
पटकन आपलं पोरगीला झालं ना.
आई, आज 4 वर्षांनी आपली तेजू परत येणार. तिला आता मोठ्या पगाराची नोकरी मिळेल.
श्रेयसची आई, श्रेयसची आई. आले आले. काय या काकू पण ना सकाळी सकाळी द्या चहा पावडर, द्या साखर, द्या चहा पावडर, द्या साखर. काय काकू आली का ग तेजू? नाही हो आली, येईल इतक्यात. नकुल गेलाय ना आणायला. या बसा.
आई, ए आई,
आले आले.
हे बघ कोण आलंय.
श्रेया, जरा आरतीचं ताट आण. ती बघ तेजू आपली डॉक्टर बनून आली आहे.
हो हो आणते. हे घ्या.
कशी आई तू?
दादाला बघ, दादा किती वेळचा वाट पाहतोय.
दादा, कसं आहे दादा तू?
खूप छान आहे. खूप अभिमान वाटतो मला तुझा.
दादा, मी तुझं स्वप्न पूर्ण केलं.
हो बाळा हो, I am proud of you.
Me too.
Sorry ग, माझ्यामुळे तुम्हाला सर्वांना कष्टात दिवस घालवायला लागले ना.
It's okay ग. तसंही तुमच्या भावा बहिणींचं प्रेम कळायला मला थोडा वेळच लागला ना.
म्हणजे
नाही, काही नाही.
काय झालंय? काय झालंय वहिनी? तू सांग. शपथ या तुला.
तेजू, अगं तुझ्या दादाने त्या 1.5 लाखासाठी स्वतःची किडनी विकली ग आणि नकुलने चेन विकली.
काय दादा, हे काय बोलते वहिनी? हे खरं आहे? अरे का दादा, अरे का केलं असं तू? अरे मला मोठं करण्यासाठी तू तुझं आयुष्य कमी का केलं? बोल बोल दादा, बोल, का केलंस तू असं? नाही, हे काही नाही. मी आता झाले ना मोठी डॉक्टर. मी असं इलाज शोधून काढेल, माझा दादा माझ्यापेक्षा जास्त वर्ष जगेल आणि तेही आनंदात जगेल.